नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहे मालवणी चिकन पुलाव. आणि हा चिकन पुलाव आहे ना अगदी झटपट तयार होतो. खायला म्हणाल ना तर यासोबत तुम्हाला कोणताही रायता किंवा सॅलेड याची गरज लागणार नाही. जेमतेम साहित्यामध्ये तयार होतोच होतो. शिवाय याचा जो भात तयार होतो ना तो अगदी पचपचीत असा हा भात तयार होतो. शिवाय ना हा तांदूळ जो वापरलाय ना मी तो शेतकरी इंद्रायणी तांदूळ वापरलाय. तर हा भात आहे ना कसा केला त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं आहे ना बघा पाव किलोच्या आसपास चिकन घेतलेले आणि हे बोनलेस चिकन घेतलेले, थोडं यामध्ये आहे ना लेग पीस सुद्धा घेतलेले आहेत मी. यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट, 2 ते 3 चमचे घट्टसर दही घालायचे. आता हे जे साहित्य घेतलंय ना याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. तर इथं कांदा घेतलाय, टोमॅटो घेतलाय, हिरवी मिरची घेतली, कोथिंबीर घेतली आहे, थोडासा अगदी पुदिना घेतलाय. आणि याला ना आपल्याला फ्राय करायची गरज नाहीये. कांदा मी असाच घातलेला आहे. असाच कांदा घातला ना तरी सुद्धा चव खूप छान लागते. आता इथं घेतला हा मालवणी चिकन मसाला आणि हा चिकन मसाला आपल्याला 2 चमचे यामध्येच घालून घ्यायचा आहे. तर मी एकदाच यामध्येच सगळे मसाले घालून घेणार आहे, परत परत कोणतेही मसाले घालायची गरज नाही आपल्याला. आणि हे मॅरिनेशन करून फक्त 15 मिनिटं आपल्याला एका साईडला करून ठेवायचं आहे. फक्त मॅरिनेशन केलं करताना ना जे मसाले आपण वापरतोय ना याच्या व्यतिरिक्त तुम्हाला दुसरे कुठलेही मसाले घालायची गरज नाहीये. आता यामध्ये ना थोडासा गरम मसाला, हळद आणि चवीनुसार मीठ घातले आणि हे परत चोळून घ्यायचंय. यामध्ये तुम्हाला वरतून कोणतेही खडे मसाले सुद्धा घालायची गरज नाहीये. आता हे सगळं घालत असताना आहे ना यामध्ये 1 चमचा धनेपूड, थोडासा किचन किंग मसाला घातलाय. किचन किंग मसाल्याने ना या पुलावाला चव खूप छान येते. जर किचन किंग मसाला घालायचा नसेल तर मटन मसाला घातला तरी हरकत नाहीये. आता इथं ना 1 कप इंद्रायणी तांदूळ घेतलाय, म्हणजे याला शेतकरी तांदूळ सुद्धा म्हणतात. तर गावाकडे तरी हा मिळतो, तुम्ही आंबेमोहर तांदूळ सुद्धा घेऊ शकता. आणि हा तांदूळ आहे ना आपल्याला स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. तर शेतामध्ये ना पिकणारा भात आहे ना या दिवसामध्ये त्याचाच पुलाव करतात. आणि भात काढून झाल्यानंतर पहिल्यांदा नैवेद्यासाठी किंवा भाताची चव घेण्यासाठी हा भात करतात. तर ही तर डायरेक्ट मी कुकरमध्ये करणार आहे, त्यासाठी कुकर ठेवलाय. यामध्ये ना 2 चमचे तेल घालून घ्यायचे, बटर सुद्धा घालू शकता किंवा तूपही घालू शकता. आता इथं 1 चमचा एक चमचा जिरं घेतले आणि खडा मसाला घेतलाय. त्या खडा मसाल्यामध्ये दालचिनीचा तुकडा, मोठी वेलची, लहान वेलची, तमालपत्र फक्त हे घालून घेतलेले. कांदा फोडणीमध्ये घातलेला नाहीये मी किंवा टोमॅटो सुद्धा फोडणीमध्ये घातलेला नाहीये. आता हे चिकन आहे ना या तेलावर या खडा मसाल्यांमध्ये परतून घ्यायचे. त्यामुळे काय होतं ना, त्याचा वास चांगला लागतो चिकनला खडा मसाल्यांचा. एखाद दुसरा मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचे. आता बघा, परतत असताना आहे ना यातून हळूहळू तेलसुद्धा सेपरेट व्हायला सुरुवात होत असते आणि चिकनचा जो कलर आहे ना तो आपल्याला थोडासा चेंज करून घ्यायचा आहे. त्यासाठी ना यावर एक झाकण ठेवणार आहे, म्हणजे कुकरचंच झाकण ठेवणार आहे आणि आपल्याला ना एक वाफ काढून घ्यायची आहे. तर बघा, एक वाफ काढल्यानंतर दिसत असेल तुम्हाला की यातलं तेल सेपरेट झालेलं आहे आणि चिकनला थोडंसं पाणीसुद्धा सुटलेलं आहे. तर हे पाणी आहे ना सुटलेलं, खूप या पाण्याने ना टेस्ट लागते या पुलावाला. आता यामध्ये ना आपण जो धुतलेला तांदूळ होता ना तो घालायचा आहे आणि तांदूळ आपल्याला भिजत ठेवायची गरज नाहीये, फक्त मी धुवून घेतलाय आणि यातलं पाणी काढून घेतलेलं आहे. आता हा भात आहे ना आपल्याला यावर परतून घ्यायचा आहे. त्यामुळे काय होईल ना, चिकनचा आणि मसाल्यांचा वास तांदळाला चांगला लागतो. एखाद दुसरा मिनिट चांगलं परतून घ्यायचंय. आता यामध्ये ना आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा नाहीये. तर मी इथं ना जे आपलं चिकन मॅरिनेशन केलेलं भांडं होतं ना त्यामध्येच पाणी घेतलंय आणि तेच पाणी धुवून टाकलंय. जे भांडं होतं ना ते खंगळून टाकलेले पाणी. आता यामध्ये तांदूळ भात शिजण्यापुरतं पाणी घालणार आहे. तर एक वाटी इथं तांदूळ होता, त्यासाठी ना 1.5 वाटी पाणी घालून घेतलेले. झाकण लावायचे आणि आपल्याला फक्त एक शिट्टी काढून घ्यायची आहे. फक्त 4 ते 5 मिनिटांमध्ये हा भात तयार होतो आणि बघू शकताय यातला जो भात झालाय ना तो वास खरंच खूप सुंदर सुटलेला आहे आणि बिर्याणीला सुद्धा मागं सारेल इतका छान चवीला लागतो. तर एकदा ना या पद्धतीने तुम्ही असा चिकन मालवणी पुलाव करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला जर लाईक केलं नसेल ना तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते दाबायला नक्कीच विसरू नका. आणि तुम्हाला हा मालवणी चिकन पुलाव कसा वाटला तो सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत.